और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नमस्कार मित्रमंडळाचं हे 40वं वर्ष आहे आणि आमचं मंडळ हे सामाजिक बांधिलकी राखावी या उद्देशाने नेहमी काम करत असतं. वेळोवेळी विविध सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी घेत असतो. त्यामध्ये रक्तदान हे शिबिर देखील आम्ही वेळोवेळी या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यातलाच एक बांधिलकीचा प्रकार म्हणून हिंदवी देष्ट्या पाकड्यांनी जो पहलगाममध्ये दहशतवादी जो हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये आमचे निष्पाप हिंदू नागरिक या ठिकाणी मी तर म्हणेन हुतात्मा झालेले आहेत, यांची कुठेतरी आठवण असावी आणि हे चित्र बघून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला या पाक हिंदू देशाचा जो पाक आहे यांचा सतत स्मरणात राहावा आणि वेळोवेळी याची आठवण राहावी की या पाकड्यांना आपण नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे आणि म्हणूनच माननीय पंतप्रधानांनी हा जो सिंदूर ऑपरेशन केलेला आहे, हा सिंदूर ऑपरेशन सगळ्यांच्या स्मरणात राहावा आणि यासाठीच आम्ही हे या ठिकाणी हे चलचित्र या ठिकाणी आम्ही दाखवत आहोत, जेणेकरून येणार प्रत्येक नागरिक पाकिस्तानच्या या दहशतवादी हल्ल्याच्या विरुद्ध पेटून उठेल आणि कायम या पाकचा द्वेष करेल. या उद्देशानेच आम्ही हा या ठिकाणी हा चलचित्राचा जो देखावा या ठिकाणी उभारलेला आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.